Hello guys, welcome back to my channel Tapaswi'S Sunshine. This is me Tapaswi Patil here. I hope you all are doing great and having fun. So आज आहे 3 जुलै आणि आम्ही चाललो आहोत वारीला. लास्ट इयर पण मी हा व्लॉग केला होता आणि यावर्षीसुद्धा मी वारीला चालली आहे आणि ही माझी सेकंड वारी आणि मी यावर्षी खूप जास्त खुश आणि एक्सायटेड आहे. पण माझी तब्येत थोडीशी डाऊन आहे, so please bear with me. पण यावर्षीची वारीची सुरुवात असं मस्त स्पॉटनी होणार आहे आणि I am so happy. आता इथे बघा गणपती मंदिर आहे नवीनच. हे आमच्या घराच्या मागच्या साईडला एक बिल्डिंग बनते त्यांचं आहे. सो आम्ही तिकडे हे सगळं हार वगैरे लावायला आलो. आता आम्ही निघणार आहोत आणि ही जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तुम्ही असेच कंटिन्यू बघत राहा आणि आमच्यासोबत एन्जॉय करा. ऐ ग आवाज.
तुझे आणायला
ये
तू उभा आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, रामकृष्ण हरी.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, रामकृष्ण हरी, पांडुरंग मायबाप की जय, विठोबा रखमाई की जय,
ये
चंडिका माते की जय, पांडुरंग मायबाप की जय, मोरया, मोरया.
जय, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. <laughs> हे पण भेटलं घ्या.
आता साधनाला किरण मी असं 40.
सो आम्ही इथे फूड मॉलला थांबलो होतो नाश्ता करायला. आम्ही वडापाव ह्या लोकांनी असं काय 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 खाल्लं आणि माझी तब्येत डाऊन असल्यामुळे मला अजिबात काहीच करायची इच्छा नाही होत. ॲक्च्युली जुनं फूड मॉल त्या साईडला आहे आणि नवीनवाले इथे अजून एक आहे कुठेतरी, पण आता I think तिकडे आहे.
त्याने कबूल.
कसं बाप्पा? <laughs> येस.
तुम्ही काय चंद्रभागा.
बघा नाही ते बोलता इंद्रायणीसाठी ते दर्शन केलेलं का बाई?
म्हणजे काका दिसला म्हणून मी वर आलो.
मम्मा ये.
मधीन काय नाही लावा.
लावील लावील लावील. दोन थेंब आणते, दोन टिंब असते.
लाल नाही लाविला, लाविले लाल.
माऊली खाल्ला.
Mama, look at this. Ganu Bappa.
देहूवरून तू आळंदी चालला.
आळंदी खूप वर्षानंतर आली आहे मी आळंदीला, पण मला खूप मस्त वाटतंय. पाच वेळा टाका.
हा, आम्ही चाललो पंढरपूरला. आता पहिले जेजुरीला जाणार.
त्यांनी आम्हाला जेवायला थांब थांब थांब, दोन घास.
हम्म?
केव्हा जायलीस तू?
काय? हं?
दोन घास खावा लागली तू.
हा, दुकान.
आधी भाकरी खाली.
अरे मोबाईल हा घेतो.
आम्ही इथे जेवायला थांबलेलो, पण त्यांनी आम्हाला असं त्यांचं असं काहीतरी छोटंसं आहे, पण त्यांनी आमच्याकडनं काहीच नाही घेतलं आणि चांगली माणसं आहेत.
आणलं नाही ना.
पूर्वी योच नाही रस्ता होता.
सिंगल होता बा.
मस्त.
आम्ही जेजुरीला आलो आणि थोडा वेळ मी रेस्ट केली because माझी तब्येत खूप जास्त डाऊन आहे, म्हणून मी जास्त काही शूट पण नाही करत आहे. आता जसं मला पॉसिबल होईल तेवढं मी शूट करते. I hope तुम्हाला आवडेल. Let's see. Ganpati मंदिरमध्ये गेले होते आणि त्यांनी मला हे गुलाब दिले होते.
किती?
ब्लेसिंग.
हा.
ग्रुपमध्ये.
देऊ दे. रहने दो.